राम इंगळे माजी सैनिक नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीन दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. तेथील प्रशासन कदाचित कॉमन मॅन बसला आहे असं समजून थोडंसं दुर्लक्ष करत असावा असं वाटतं. तरी पण हे मी त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांना पण अनेक मेसेजमधून चेतावणी दिलेली आहे की don't take it easy, एखाद्या माजी सैनिकाला सोप्यात घेऊ नका. कारण उदाहरण आहे आपल्यासमोर, महाराष्ट्रासमोर उदाहरण आहे. माननीय अण्णा हजारेंना सुद्धा काही दिवस सहज घेतलं गेलं होतं, परंतु त्यांनी संपूर्ण देश गाजवला आणि आंतरराष्ट्रीय जग प्रसिद्ध झालेले आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचे असे राम इंगळे टाईप अनेक प्रती अण्णा हजारे आहेत, अनेक आहेत, अनेक आहेत आणि ते सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेचे आहेत. तर सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेचे जे राम इंगळे नांदेडला बसले आहेत, त्यांचं आंदोलन आहे की ग्रामपंचायतमध्ये काही करोडो रुपयांचा घोटाळा झाला, लाखो रुपयाचा घोटाळा झाला आहे, त्याची प्रशासनाने दखल घेतली पाहिजे, जिल्हाधिकारी साहेबांनी त्याची दखल घेतली पाहिजे आणि अशा भ्रष्टाचारावर कारवाई केली पाहिजे, गुन्हे दाखल केले पाहिजे. परंतु आजपर्यंत तरी माझ्या माहितीप्रमाणे तिसऱ्या दिवसापर्यंतही कोणी आलेलं नाही. तर राम इंगळे साहेबांनी थेट आपले राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंग परमार साहेब कर्नल, निवृत्त कर्नल यांच्याकडे फोन करून सांगितलं आणि परमार साहेबांनी मला फोन करून कळवलं की त्याच्याबद्दल काही ॲक्शन सरकार आणि प्रशासन घेत आहे ते बघा आणि त्याच्यावर लक्ष राहू द्या. आता मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे आणि माझा फोन झाला, इंगळे साहेबांशी फोन झाला की जरी तीन दिवस झाले असते तरी तुम्ही केवळ फॉर्मल उपोषणाला बसला नाहीत, तुम्ही हे एक नांदी आहे, सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेची नांदी आहे आणि ही हे धोरणं आहेत, हे आपल्याला एक ठाम निर्णय घेऊन करायचे आहेत. तुम्ही स्टार्ट केलेला आहे आणि त्याच्या पाठीमागे महाराष्ट्रातील तमाम जनता आहे, फक्त माजी सैनिक नव्हे तर जनता आहे, जनता आहे आणि जनता मार्फत ह्या सैनिक समाज पार्टीने आपल्याला सपोर्ट पाठवलेला आहे. कारण महाराष्ट्र हा वर्षापासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये धुमाकूळ आहे, भ्रष्टाचार आहे, खंडणी आहे, तुमची वाटणी आहे आणि मिलीभगत आहे, सर्वांची मिलीभगत आहे. आता हे एकेका व्यक्तीला शक्य होणार नाही म्हणून सैनिक समाज पार्टी आहे. राजकीय पक्ष तुमच्यातच सामील होऊन, तुमच्यामध्ये सामील होऊन भ्रष्टाचारांना दूर करायचं आहे, म्हणून ही सैनिक समाज पार्टी उदयाला आलेली आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांनाच पत्र लिहिलेलं आहे आणि आता पण हा व्हिडिओ मुख्यमंत्र्यांना उद्देशून आहे की टेक केअर ऑफ राम इंगळे साहेबांची काळजी घ्या, नाहीतर तुम्हाला त्याचे फळं भोगावे लागतील. ही चेतावणी देण्याचा व्हिडिओ व्हायरल केला आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.